मित्रांनो, धावपळीच्या युगात आपण आपल्या आरोग्याकडे उत्तम लक्ष दिले पाहिजे. आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. नियमित सकस आहार सेवन करणे, 3 ते 4 लिटर पाणी पिणे, जीवनसत्वयुक्त फळे सेवन करणे, शरीराच्या हालचालीसाठी व्यायाम आणि ध्यान करणे, नेहमी सकारात्मक विचार करणे यामुळे नक्कीच आपल्याला उत्तम आरोग्य लाभते. नियमित सकस आहारासोबत एक फळ तरी सेवन करावे. त्यामध्ये नियमित सफरचंद हे एक फळ सेवन केल्यास आपल्याला डॉक्टराकडे जावे लागणार नाही. रोज एक सफरचंद ठेवी डॉक्टरांना दूर, म्हणजेच दररोज एक सफरचंद खाल्ल्यास आपल्याला दवाखान्यात जाण्याची गरजच पडणार नाही. आपले शरीर तंदुरुस्त आणि निरोगी ठेवण्याचे काम सफरचंद करते. हे सफरचंद खाल्ल्याने आपले आरोग्य निरोगी राहते. सफरचंदामध्ये खूप चांगले गुणधर्म असतात, त्यामुळे सफरचंद हे फळ इतर फळांपेक्षा वेगळे आहे. सफरचंद हे फळ जगात सर्वात जास्त प्रमाणात सेवन केले जाते. यामध्ये प्रथिने, लोह, fibre, proteins, calcium, vitamin C, vitamin B, vitamin A असे काही आपल्या शरीरासाठी पोषक घटक मिळणारे असतात. ते घटक या सफरचंदामध्ये उपलब्ध असतात, म्हणून हे सफरचंद आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया की सफरचंद हे फळ सेवन केल्याने आपण कोणकोणत्या आजारापासून स्वतःचा बचाव करू शकतो. तर मित्रांनो, शरीरात वाढलेली कोलेस्ट्रॉलची पातळी हृदयासाठी हानिकारक असते, त्यामुळे अनेक हृदयविकार निर्माण होतात. सफरचंदापासून बनवलेले व्हिनेगर म्हणजे सफरचंद सायडर व्हिनेगर 1 चमचा ग्लासभर कोमट पाण्यासोबत साधारणपणे 10 दिवस घेतल्याने आपल्या शरीरातील वाढलेली कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला खूप जास्त प्रमाणात मदत होते. मित्रांनो, नियमित सफरचंद सेवन केल्यामुळे आपल्या शरीराला खूप जास्त प्रमाणात फायबर मिळतात, त्यामुळे सफरचंद खाल्ल्याने पचनक्रिया ही चांगली राहते. मित्रांनो, सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता आजाराचा त्रास कमी होण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते. नियमित एक सफरचंद सेवन केल्यामुळे श्वसनाचे काही आजार आणि दमा होण्याची शक्यता कमी होते. सकाळच्या नाश्त्यासोबत एक सफरचंद सेवन केल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. सफरचंद नेहमी सालीसह खाल्ले पाहिजे, कारण सफरचंदाच्या सालीमध्ये व्हिटॅमिन ए हा पोषक घटक असतो, जे आपली नजर चांगली ठेवण्यासाठी खूप उपयुक्त असतो. म्हणून सफरचंद हे नेहमी सालीसह खाल्ले पाहिजे. सफरचंद खाल्ल्याने त्यामध्ये असणाऱ्या कॅल्शियम या पोषक घटकामुळे आपली हाडे आणि दात मजबूत व्हायला आपल्याला मदत मिळते. यासोबतच सफरचंद खाल्ल्याने आपले दात चमकदार होतात, चमकू लागतात. सफरचंद खाल्ल्याने आपली स्मरणशक्ती चांगली होते. नियमित सफरचंद खाल्ल्याने शरीरात जमा झालेले विषारी घटक बाहेर पडतात. मित्रांनो, रिकाम्या पोटी सफरचंद खाल्ल्याने पोटात जळजळ होणे, पित्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे रिकाम्या पोटी सफरचंद खाणे टाळावे. सकाळी नाश्त्याबरोबर तुम्ही सफरचंद सेवन करू शकता, ते आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, उत्तम आरोग्य राहण्यासाठी जीवनसत्वयुक्त फळांचे सेवन हे नक्कीच केले पाहिजे.
तर मित्रांनो, आपण जर नियमित सफरचंदाचे सेवन जर केले तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे आजार आहेत ते तुम्हाला होणार नाहीत आणि तुम्ही या आजारापासून वाचाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.